नमस्कार, मी विभूती शिंदे, तुमचं सर्वांचं Shreshth Maharashtra चॅनलवर स्वागत आहे. आज मी तुम्हाला घेऊन आली आहे स्वदेशी हाट एक्झिबिशनमध्ये. आजकाल लोक परदेशी बनावटीच्या उत्पादनाकडे सहज आकर्षित होतात, पण आज आपण आलो आहोत अशा ठिकाणी जिथे तुम्हाला भारताच्या वेगवेगळ्या राज्यातील कलाकृतीची विविधता एकाच ठिकाणी पाहायला मिळेल आणि ते म्हणजे स्वदेशी हाट. हे स्वदेशी हाट बांद्रा कुर्ला कॉम्प्लेक्समध्ये MMRDA ग्राउंडवर आहे. या स्वदेशी हाटमध्ये तुम्हाला फर्निचर, घर सजवणारे दिवे, डेकॉर आयटम्स मिळतील. एवढंच नाही तर वेगवेगळ्या प्रकारांची भांडी, जामदानी हँडवर्कच्या साड्या हे देखील मिळेल. ह्या सर्व वस्तू स्थानिक कारागिरांनी स्वतःच्या हातांनी बनवल्यात आणि या इतके आकर्षक आहेत की तुम्ही परदेशातल्या वस्तू विसराल. तर का थांबलोय आपण इथे? जाऊया आत आणि पाहूया काय आहे हे स्वदेशी हाट एक्झिबिशन. तर चला. मला इथे आसामच्या साड्या दिसत आहेत. क्या रेंज है? रेंज क्या है?
2000 से स्टार्टिंग प्राइस है। आसामीस हैंडलूम साड़ी से मैम, सिल्क में, कॉटन में, हैंड वीविंग में, अलग अलग वैरायटीज़ में मिल जाएगा।
ही एकदम युनिक साडी मला इथे दिसत आहे. ह्याच्यामध्ये तुम्हाला दिसेल तबला आहे, नृत्य करतायत काही महिला आणि एकदम पारंपरिक आसाम ट्रेडिशन मला ह्या पूर्ण साडीवर दिसतोय. ह्या साडीची प्राईस आहे 3500 रुपये फक्त. मला इथे एकदम युनिक काहीतरी सापडलं आहे. इकडे हे पेंटिंग करतायत आणि त्या पेंटिंगसाठी ते साधारण रंग आपण वापरतो जेव्हा आपण चित्र काढतो ते नाही आहे, वेगळं काहीतरी आहे. आप बताओगे प्लीज़ क्या है? ही पॅलेट आहे त्यांची.
ये सारे ये इंडिको का काम है. ये इंडिको कलर है, इंडिको ब्लू इंडिको जो होता है वो नेचुरल डाई है. इसमें खड़िया लगी हुई है, नेचुरल है. इसके अंदर गोल्ड है, कुमकुम है, पेवड़ी है, इंडिको है, खड़िया है, ब्लैक स्टोन है, स्वीट गम होता है वो है.
खूप युनिक आहे हे. तुम्हाला जर तशा पेंटिंग्स घ्यायच्या आहेत तुम्ही बघू शकता, इथे खूप सुंदर सुंदर आहेत. मला खूप सुंदर आयटम इथे दिसला आहे. हे बॉक्सेस आहेत, हे पेपरला मॅश करून बनवण्यात आले आहेत. खूपच सुंदर आहे. त्याच्यात तुम्ही काही ठेवू शकता. 500पासून साधारणतः चालू होतं हे. हे सर्व काश्मीरचे प्रोडक्ट्स आहेत आणि हो, ते सर्व काश्मीरमध्ये हँडमेड बनवले आहेत. तर मला इथे खूप छान फ्रेम्स दिसत आहेत. ही एक 5D frame आहे आणि त्याची प्राईस 1550पर्यंत आहे.
आता मी एका साडीच्या शॉपमध्ये आली आहे आणि ती काश्मीरची साडी आहे आणि खूपच खास साडी आहे ती. इथे तुम्ही बघू शकाल, हा जो पूर्ण आहे तो मुघलांचा दरबार या साडीवर त्यांनी दाखवला आहे. त्यानंतर हे सर्व काही जे मुघल करायचे त्या काळामध्ये, त्या ॲक्टिव्हिटीज आणि ते सर्व काही त्यांनी एका साडीच्या रूपात प्रदर्शित केलं आहे. खूप सुंदर आणि युनिक आहे हे. ह्याची प्राईस 12,500 रुपये आहे. पूर्ण काश्मीरचा कल्चर एका साडीवर दाखवण्याचा प्रयत्न त्यांनी केला आहे. महिलांना आवडणारी आणि सर्वात प्रेमाची गोष्ट या एक्झिबिशनमध्ये मला मिळाली आहे ती म्हणजे ज्वेलरी. इथे तुम्ही बघू शकता की किती सुंदर नेकलेसेस आहेत. मला तो पीस खूप सुंदर वाटतोय. वो ग्रीन वाला आप जरा दिखाओगे क्या निकाल के? हां, मी हे घातलं आहे एक, ते बोलतात अमेरिकन डायमंड्स आहेत आणि स्टोन आहे हा. आता बघू काय आहे नेमका, बट 1500 प्राईस बोलतात ते ह्याची. खूप सुंदर वाटतंय मला. आणि ह्याची प्राईस ते 750 बोलत आहेत. अशा भरपूर व्हरायटीच्या चपला तुम्हाला इथे दिसतील 750 हजार रुपयांपर्यंत.
और हर पिक्चर का एक थीम होता है, एक स्टोरी होता है। और जो भी चित्र बनाएंगे हम उसमें, जैसे मैंने ये जो बनाया है महुआ, ये वाला तो साजा का पेड़ है, उसके बाद फिर महुआ ट्री होता है, हर्रा ट्री होता है। तो जो भी चित्र रहेगा, जो हम लोग जो देखते हैं, हमारा जो नेचर को दर्शाता है, उस चीज़ को हम लोग बनाते हैं।
तर आपण या स्वदेशी हाट एक्झिबिशनमध्ये आलो आहेत आणि मला इथे घर सजवणारे खूप सुंदर असे दिवे, लॅम्प्स दिसत आहेत मला इथे.
हा पुरा हँडमेड लॅम्प आहे. हा तुम्हाला मार्केटमध्ये नाही भेटणार. हा आमचा स्वतः मॅन्युफॅक्चर आहे. ह्यात आम्ही हीट रेझिस्टंट सीट लावली आहे आणि बाहेरून पुरा रिंगला पावडर कोटिंग केलं आहे. तुम्हाला फ्युचरमध्ये काय चेंज करायचं असतं ना, खाली लॅम्प चेंज करायचं, खाली बाहेरची सीट, लॅम्प चेंज करायची जरूरत नाही तुम्हाला.
मला इथे स्लीपिंग मॅट्स दिसल्यात, त्या फोल्डिंगवाल्या मॅट्स आहेत, म्हणजे तुम्ही कुठेही कॅरी करू शकता. आपण आसामी साड्या बघितल्या, काश्मीरी साड्या बघितल्या, आता इथे मी तुम्हाला कलमकारी साड्या दाखवणार आहे.
खूप सुंदर असं फर्निचर मला इथे दिसतंय. जर तुम्ही नवीन घर घेतलं असेल किंवा जुनं घर जर तुम्हाला रेनोव्हेट करायचं असेल तर तुम्ही इथे नक्की या. या सर्व फर्निचर आयटम्स तुम्हाला उपयोगी ठरतील. हे उत्तर प्रदेशाचं फर्निचर आहे. त्यांनी टीक वूड आणि शीशम वूडचा वापर करून हे बनवलं आहे. ह्यांच्याकडे तुम्ही पाहू शकता खूप निरनिराळे आयटम्स दिसतील. तर मला एक युनिक अशी रिव्हॉल्विंग चेअर दिसते, लिटरली तुम्ही बघू शकता, आणि ही 8,000ची आहे. मी इथे आली आहे आणि इथे मला गोदडी दिसत आहेत, त्या पण इकडून महाराष्ट्रातून नाही तर जयपूरच्या गोदड्या आहेत हे. आपण त्यांना विचारूया काय प्राईस आहे याची.
मैडम, ये 2000 1800 का आएगा सिंगल बेड का, और डबल का चाहिए तो 2800 का आएगा.
ये आपने खुद के हाथों से बनाया है?
ये पूरा हैंड का, मतलब हैंड का काम है और ये कटिंग कर करके पूरा ऐसे जॉइंट करके बनाते हैं हम लोग.
आता मी तुम्हाला दाखवणार आहे बनारसी टिश्यू सिल्क साडी. खूपच सुंदर अशी साडी आहे, तुम्ही पाहू शकता. खूपच छान मटेरियल है. क्या प्राइस है इसकी सर?
ये 9000 आएगी.
और ये हैंडमेड है?
हैंड वीव पे आता है, प्योर सिल्क पे आता है, डायमंड टिश्यू सिल्क पे जो होता है. ये खार की पक्की जरी होती है, ये ख़राब होता नहीं है. जो नॉर्मल टिश्यू रहता है वो प्योर का और गिंजा पे रहता है, वो बाद में रखा रखा फोल्ड से कट जाता है, बट ये चीज़ कटने वाला नहीं, ये एकदम सॉफ्टनेस लाइट वेट रहेगा.
और ये भी दिखाना प्लीज़.
ये देखिए, इसी का आपको बूटी में मिल जाएगा, सेम बूटी में आता है वीव में. इसमें मेरे पास पैटर्न भी बहुत सारे हैं. इसी का डाइट किया हुआ कलर, ये भी सॉफ्टनेस ही रहेगा आपका. सब रिच लुक का चीज़ है, ट्रेडिशनल चीज़.
बहुत सुंदर. क्या प्राइस बोला आपने?
ये वाला नीचे वाला आपका 9000 आएगा प्लेन वाला, और बूटी वाला 12,500.
9000, 12,500 असे प्राइसेस आहेत. या स्वदेशी हाट एक्झिबिशनमध्ये मला काही NRIs परदेशी मिळालेत. आपण त्यांना विचारूया, ते ऑस्ट्रेलियावरून आलेत, त्यांचा एक्सपिरियन्स काय आहे विचारूया. सो सर, क्या है आपका एक्सपीरियंस? आप ऑस्ट्रेलिया से आए हो ये जगह पे, how do you feel, what is your experience?
Thank you. Yes, इधर आके बहुत अच्छा लगा, इतना सारा हैंडीक्राफ्ट देख के, इतने सारे आर्टिस्ट है जो इंडियन का ड्राइंग, क्लोथिंग वगैरह, खाने पीने का स्टॉल था. एक जो डिफ़िकल्टी था इधर पहुंचने में डिफ़िकल्टी हुआ क्योंकि जो एड्रेस लिखा था वो सब क्लियर नहीं था, तो उसमें थोड़ा मुश्किल हुआ था इधर आने में, लेकिन इधर आके बहुत अच्छा लगा है. बहुत अच्छा सा हैंडीक्राफ्ट है, बहुत सारा वैरायटी का चीज़ है जो ख़रीद सकते हैं, तो बहुत बहुत खुशी हुई.
मला इथे खूप सुंदर कटलरी आणि भांडी दिसत आहेत. खूपच छान आहेत, सेरामिक्सची आहेत. पाहुणे तुमच्या घरी आल्यावर जेवणाकडे कमी आणि भांड्यांकडे जास्त बघतील याची खात्री. खूपच सुंदर सुंदर आहे, तुम्ही पाहूच शकता.
तर आज आपण स्वदेशी हाट हे एक्झिबिशन पूर्ण फिरलोय. खूप सुंदर एक्झिबिशन आहे हे. स्थानिक कारागिरांनी स्वतःच्या हातांनी बनवलेल्या वस्तू इथे विक्रीसाठी ठेवल्यात आणि त्या तुम्ही विकत घेतल्यात तर एका प्रकारे तुम्ही त्या स्थानिक कारागिरांना प्रोत्साहित करताय. तर नक्की या. आमचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर फॉलो करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आमच्या चॅनलला Shreshth Maharashtra ला. मी विभूती शिंदे, कॅमेरामॅन दीपेश नागते यांच्यासोबत. धन्यवाद.